नमस्कार मित्रांनो, मी गजानन शिंदे एम आय लाईफस्टाईलमध्ये Z T C star silver या रँकवरती काम करतोय आणि आज मी आलेलो आहे गंगाखेड तालुक्यामध्ये धारखेड या गावामध्ये बाळासाहेब चोरघडे सर यांच्या शेतामध्ये. तर आपण आज सुरुवातीपासून कापूस या पिकासाठी आपण इंडिया अग्रो ब्रँडचे काही प्रोडक्ट वापराय दिलेले आहेत. तर एवढा जबरदस्त कापूस या पिकावरती रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात रिझल्ट कशा पद्धतीने. आज जर कापूस बघायला गेलं तर माझ्या डोक्याच्या वर कापसाची हाईट आहे आणि झाडाचे फुटवे आणि झाडाच्या फांद्या जर बघायला गेलं आज खूप जास्त प्रमाणात आज आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात की झाडाला किती बोंड आहेत आणि किती फांद्या आहेत. आणि सांगायचं म्हणलं तर या कापसासाठी आतापर्यंत मार्केटचं केमिकलचं प्रोडक्ट कुठलंही वापरलं नाही. शंभर टक्के ऑर्गॅनिक आपलेच इंडिया अग्रोचे भूआस्त्र super, grow magic, M I spray आणि ओलिप, जे आपलं ओलिप सिक्स्टीन नावाचं प्रोडक्ट जे आलं आहे आज नवीन, ती एकदम खूप जबरदस्त त्याचा रिझल्ट आहे. आणि त्या प्रोडक्टच्या आज दुसरी फवारणी या शेतामध्ये करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहेत. आणि व्हिडिओ करण्याचं खास तात्पर्य म्हणलं तर काही आजूबाजूच्या शेतामध्ये आज आम्ही बघितलं की जिथं इंडिया अग्रोचे आज प्रोडक्ट वापरले नाही त्या शेतातला कापूस आणि हे कापूस खूप जमीन आसमानचा इथं फरक फरक दिसत आहे. आणि कारण का ह्या झाडाला बोंड आणि फुटवे, कारण बुडापासून तर पार शेंड्यापर्यंत फुटव्याची साईज आहे आणि जेवढेच बोंड तेवढेच फुलं आणि तेवढेच फळंसुद्धा आज बोंडाची साईज वाढलेली आहे. तर मी सांगायचं तात्पर्य आज सर्व शेतकरी बांधवाला एवढंच सांगू इच्छितो की सर्वांनी आपले आज जैविक शेती जे म्हणलं जात आहे, भारत सरकारचा उद्देश आहे ऑर्गॅनिक पद्धतीने शेती झाली पाहिजे. आणि खरंच मित्रांनो काळाची गरज आहे, ऑर्गॅनिक शेती आज झाली पाहिजे. तर आज मी या शेतामध्ये खास करून आलेलो आहे की आपण ह्या कापसाचा रिझल्ट, मला वाटतं आज हे रिझल्ट बघून सर्व शेतकरी बांधवांनी किंवा आपले जे एम आय लाईफस्टाईलमधले जॉईंट डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या शेतामध्ये एक एकरमध्ये का होईना आपले प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे आणि आपला रिझल्ट आपले व्हिडिओ करून लोकांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे. कारण गरज आहे आज काळाची, सेंद्रिय शेती झाली पाहिजे. तर मी तुम्हाला सर्वांना या प्रोडक्ट वापरण्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथंच माझं प्रेझेंटेशन थांबवतो. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.